काही लोकांना वेळ लागलेला आहे तर मला वाटतं प्रत्येकाच्या प्रश्ना घराण्याशाहीवरती बोललेले की ज्या पद्धतीने घराणेशाही वरती निकाल दिला गेलेला आहे राखून मात्र काय होते संजय राऊतांनी असं सांगितलं आहे की काल जे आपल्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं होतं की शाहीला बाजूला ठेवून निकाल दिला गेलेला आहे मात्र संजय राऊतांनी असं सांगितलं की ज्या वेळेस मला वाटश मला वाटतं कालचा जो निकाल आहे तो जो निकाला आहे तो लोकशाहीच्या बाजूने जो आहे तो त्या ठिकाणी अध्यक्ष मोदयांनी त्या ठिकाणी दिला आणि मला वाटतं पार्टी जी आहे ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी जी आहे ती थी त्या ठिकाणी नाही पार्टी जी आहे हे पार्टीमधले जे पदाधिकारी आहेत जे कार्यकर्ते आहेत जे आमदार आहेत जे खासदार आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जी आहे ती पार्टी जी आहे ती पुढे जात असते पक्ष जो आहे तो पुढे जात असतो पक्षामध्ये फक्त एकाने ठरवलं की बाबा हे असं करायचं तर तसं त्या गोष्टी होत नसतात आणि काल मला वाटतं अध्यक्ष मोदयांनी सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे पार्टीची घटना जी आहे पक्षाची घटना कशाप्रकारे बदलण्यात आली त्या ठिकाणी इलिगल पद्धतीने आणि ती जी आहे घटना जी बदलल्यानंतर जी आहे ती इलेक्शन कमिशनकडेही ती घटना जी आहे ती सुपूर्द केली नाही मग ह्या ज्या गोष्टी सगळ्या आहेत या गोष्टींवरती जे आहेत मला वाटतं काल अध्यक्ष मोदयांनी सविस्तर जे आहे ते आपल्या सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी केलेलं आहे विरोधात निकाल गेला म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात अरे विरोधात निकाल गेल्यामुळे शंभर टक्के जे आहे त्यांना दुसऱ्या गोष्टला म्हणजे सकाळी उठल्यानंतर ते रात्री झोपेपर्यंत त्यांना शिंदे साहेबच त्या ठिकाणी दिसतात आणि आज काय होते बघा आज इतक्या दीड वर्षामध्ये दीड वर्ष झाला निकाल देऊन दीड वर्ष झाला हे सरकार येऊन हे सरकार जेव्हापासून आलेलं आहे मुख्यमंत्री मोदय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हापासून झालेले ते ज्या प्रकारे काम करतायत महाराष्ट्रभर त्याला प्रेरित होऊन जे आहे हे वेगवेगळ्या जिल्ह्यातले जे आहे ते पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील हे सगळे प्रवेश करतायत रोज हे त्यांचं मोठं अपयश आहे उघाटाच की त्यांना जे आहे लोक जे प्रवेश करतायत परवा जिल्हा प्रमुख बीडचे अनिल जगताप त्यांनी ही जे आहे हे मोठ्या संख्येमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर प्रवेश केला त्या ठिकाणी आणि अशी येणाऱ्या काळामध्ये अजून जिल्हा प्रमुख असतील अजून कार्यकर्ते असतील नगरसेवक असतील आता तर मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे ही त्यांची हदबलता जी आहे हे फ्रस्ट्रेशन जे आहे की आज आम्हाला सोडून जे आहे सगळे लोक चाललेत हे का चाललेत कारण की आपण जी भूमिका घेतली दोन हजार एकोणीस मध्ये हिंदुत्व सोडण्याची आणि हिंदुत्व विरोधी पक्षांबरोबर जाऊन बसण्याची हा त्याचा परिणाम जो हो आहे तो या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी भोगायला मिळतोय आता त्याला भोगल्याशिवाय तुम्हाला दुसरा काही पर्याय नाही आहे तर फ्रस्ट्रेशन जे आहे दिवसेंदिवस